शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज आहे, तर पीक विमा वाटप सुरू. तर यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, त्याचप्रमाणे आता त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम असेल, तर अशा पिकांचा जो काही समावेश आहे. त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, त्याचप्रमाणे खरीप असेल किंवा रब्बी, गहू, हरभरा, तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये जे काही जिल्हे अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, त्यानंतर जालना. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. बीड झाल्यानंतर हिंगोली, हिंगोली झाल्यानंतर इथं जालना, लातूर, नांदेड, तर असे जे की यामध्ये जिल्हे आहेत. तर आता बरेच जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर होऊन अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? सर्वप्रथम तुम्ही तुमच्या पीक विम्याचा स्टेटस चेक करून घ्या की अप्रूव्हल आहे की पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेला आहे. तर त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम असेल, कोणत्याच पिकाचा जर तुम्हाला 2022पासून पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्ही राहिलेला पीक विमा देखील तुम्हाला आता मिळवता येणार आहे. नांदेड झाल्यानंतर इथं धाराशिव आहे, परभणी आहे, नागपूर आहे, वर्धा आहे. तर आता हिंगोली असेल, जालना असेल, लातूर असेल, नांदेड असेल, धाराशिव असेल, परभणी असेल, वर्धा असेल, तर आता ज्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी जास्ती प्रमाणामध्ये पूर, चक्रीवादळ व नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही पिकाची इथं भरपाई सर्व शेतकरी बांधवांच्या DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्याची भरपाई देखील तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथं वर्धा झाल्यानंतर इथं अहमदनगर आहे, अहमदनगर झाल्याच्यानंतर धुळे आहे, जळगाव आहे. तर 14447, तर 14447, तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून देखील तुम्ही पीक विम्याची तक्रार करू शकता. नांदेड, धाराशिव, परभणी, नागपूर, वर्धा, अहमदनगर, धुळे, जळगाव. जळगाव झाल्याच्यानंतर इथं नंदुरबार, नंदुरबार झाल्याच्यानंतर इथं नाशिक आहे. तर आता यामध्ये जे काही जिल्हे आहे, तर आता या जिल्ह्यांमधील जे काही तालुके कोणकोणते आहे, गावे कोणकोणते आहे व शेतकऱ्यांच्या नावानुसार यादी कशा पद्धतीने चेक करायची आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक, त्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूर झाल्याच्यानंतर इथं पुणे आहे, सांगली आहे, सातारा आहे, सोलापूर आहे. तर यामध्ये एवढ्या जिल्ह्यांचा समावेश आहे व तालुके यामध्ये आहे. तर आता यामध्ये कोणकोणते तालुके, गावाच्या शेतकऱ्यांच्या नावानुसार यादी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर त्यामध्ये सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, नाशिक, नंदुरबार, जळगाव, धुळे, अहमदनगर, वर्धा, नागपूर, परभणी, धाराशिव, नांदेड, लातूर, जालना, हिंगोली, बीड, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अमरावती, अकोला. तर तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. व पैसे जर जमा झालेले नसेल तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की पीक विम्याचे पैसे तुमच्या कोणत्या खात्यामध्ये व किती रुपये हेक्टरप्रमाणे, 70,000 रुपये हेक्टरप्रमाणे प्रति शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, जे की 70,000 रुपये हेक्टरप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा होण्यास सुरुवात. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.